लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून राष्ट्रवादी congress पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष जाहीर शेख यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. तिकीट कापल्याच्या नाराजीतून त्यांनी पक्षाच्या सर्व पदांचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. गेल्या वीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय असलेले जाहीर शेख आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तेवीस मधून तयारी करत होते. पक्षाकडून स्पष्ट सूचना मिळाल्यानंतर त्यांनी जनसंपर्क, बैठका आणि संघटनात्मक कामाला वेग दिला होता. मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक त्यांचे तिकीट कापण्यात आल्याने ते नाराज झाले. तिकीट न मिळाल्याने कार्यकर्त्यांशी बोलून पुढचा निर्णय घेऊ व आपण पक्षावर नाराज नाही, असे जाहीर शेख यांनी यावेळी सांगितले.
रोल. माझं नाव जहीर शेख आहे. मी गेल्या राष्ट्रवादीमध्ये वीस ते प- पंधरा ते वीस वर्षापासून एकनिष्ठ काम करत आलो. मला पक्षाने यावेळेस उमेदवार यायचं निश्चित केलं होतं, परंतु माझा तिकीट कापण्यात आलं. त्या हिशोबाने मी कोणावर पक्षावर आरोप करत नाही व मी कोणाशी नाराज पण नाही. पुढे येणाऱ्या काळात मी माझ्या लोकांची चर्चा करून लोकांच्या हितासाठी काय करता येईल व कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करायचा हे सगळं चर्चा करून मी पुढचा माझा आयुष्य व माझा कार्यक्रम योजना मी जाहीर करेन. लोकांची चर्चा करणारच ना, तर आपण अपक्षाचा फॉर्म भरलेले आहे आणि त्या हिशोबाने आपण को पुढं कोणती वाटचाल करायची हे आमच्या लोकांची चर्चा करून मी निर्णय घेणारच. निवडणूकच्या लोकांची चर्चा करून मी निवडणूक लढणार. पक्षाने आश्वासन दिलं होतं. आता पक्षामध्ये सगळे वरिष्ठ नेते होते. मी पक्षामध्ये ब्लेम करणार नाही. पक्षाचा निर्णय पक्षाने घेतला, मी त्यांच्यावर पण ब्लेम करणार नाही.
यावेळी शेख अफजल जहीर, शेख इजाज मोहम्मद, अवेश खान पठाण, अशरफ तडवी, मोबिन शेख, सामाजिक कार्यकर्ते सुनील सूर्यवंशी यांच्यासह अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.